चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी मार्डी रोडने आहे. जवळपास 1500 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 1250 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 2 BHK एक जुनं घर आहे. साधारणतः 4-5 वर्ष या घराला बांधून चुकले आहे. आणि समोर ओपन स्पेस, निंबूचे झाड, फोर व्हीलर पार्किंग करेल अशी प्रशस्त जागा बघू शकता तुम्ही. पोर्च आणि मागं बाहेर जाण्यासाठी पण बोर्ड ठेवली आहे. पोर्चमधूनच पायऱ्या काढल्या वरती जासाठी. बघू शकता हॉल, किचन, बेडरूम, संडास बाथरूम. असं 2 BHK प्रशस्त घर मार्डी रोडने 45 लाख रुपयामध्ये विक्री आहे. किंमत कमी जास्त होईल, निगोशिएबल किंमत आहे. ज्यांना कोणाला घर हे विकत घ्यायचं असेल त्यांनी खालील नंबरवर आमच्याशी संपर्क साधावा. 8806038950.